नमस्कार. छायाचित्रकारांच्या दुनियेत सर्वांचे स्वागत आहे. camera प्रामाणिक असतो तसंच त्याला बोलकं करण्याचे सामर्थ्य काही जणांच्या हातात असतं. असंच सामर्थ्य असणाऱ्या व्यक्तीला आज आपण भेटणार आहोत. मूळचे चित्रकार, लहान मुलांसाठी छान छान पुस्तक तयार करणारे प्रकाशक तर आहेतच, पण ते एक छायाचित्रकारसुद्धा आहेत. त्यांनी मराठीतील नामवंत दोनशे लेखकांचे ब्लॅक अँड व्हाईट छायाचित्र काढलेले आहेत. त्याचबरोबर साहित्य संमेलनामध्ये दोन वेळा त्याची प्रदर्शन पण भरवण्यात आली होती. साहित्य क्षेत्रात एक वेगळं काम म्हणून त्यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. साहित्य कला अकादमी पुरस्कार प्राप्त ल म कडू या बहुआयामी व्यक्तीशी आज आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार काका. आपली ओळख जुनी असली तरी तुमचा कलाप्रवास मला नीटसा माहीत नाही आहे. तो माझ्याबरोबरच इतरांनाही माहीत व्हावा यासाठी या मालिकेचं प्रयोजन आहे. काका, तुम्ही एक लेखक आहात, प्रकाशकही आहात, तरीसुद्धा छायाचित्रणाकडे कसं काय वळलात?
चाळीस एक वर्षापूर्वी <clears throat> मराठीमधली मासिकं बऱ्यापैकी चालत होती. तर चित्रकार म्हणून मी बऱ्याच मासिकांचं सजावट करत असे. तर माझे एक संपादक होते, त्यांनी असं ठरवलं होतं त्यावर्षी की आपण चित्राच्या माध्यमातून जेव्हा लोकांपर्यंत पोहोचतो तर त्यातला जो मुखपृष्ठ हा महत्त्वाचा विषय आहे. तर एक आपण असं करूया की मुखपृष्ठावरती एखाद्या लेखकाचा फोटो छापूयात. आणि तो जो त्यांचा कल्पना होती ती एक वर्षभर ती मालिकेसारखं त्यांना करायचं होतं. म्हणून ते मला म्हणाले की तुम्ही फोटो करतात, इतर तुमच्या कामासाठी असतात, तुम्ही camera वापरता, तुमची डार्करूम आहे, तर तुम्ही मला काही लेखकांचे फोटो करून द्याल का? तोपर्यंत मी काही व्यक्तिचित्र म्हणून अशी photography आणि खास करून लेखकांचे काढे असं काही ठरवलेलं नव्हतं. त्यामुळे मी त्यांना म्हटलं, अहो माझ्या इतर उद्योगामध्ये मला ते जमणं थोडंसं अवघड होईल, मी तुम्हाला एक व्यक्तीच देतो, त्याच्याकडे तुम्ही जा आणि तुम्ही ते करा, ते मी त्यांना सांगतो. त्याप्रमाणे मी त्यांना एक व्यक्ती गाठून दिली आणि मग त्यांचा पहिल्या अंकाचं मुखपृष्ठ झालं. परंतु त्यांच्यामध्ये काहीतरी वादावादी झाली वगैरे काहीतरी असेल, पण ते मला म्हणाले संपादक की नाही, मला तुमच्याकडनंच करून घ्यायचं आहे, त्यांचं माझं काही जमत नाही. नंतर मला असं वाटलं की ठीक आहे, ही पण एक संधी आहे, नाहीतरी आपण वेगळी छायाचित्र काढतो, तर आपण ह्याही छायाचित्राला सुरुवात करू, त्यांचीही मागणी आहे आणि आपल्याला द्यायचंच आहे. म्हणून त्या कारणास्तव मी त्यांच्या आग्रहाखातर ही छायाचित्र काढण्याची सुरुवात केली. असा तो सगळा विषय आहे.
बर, साहित्यिकांचे तुम्ही अनेक फोटो काढलेत.
हां हां होय.
त्याच्याबरोबर तुम्हाला काही निश्चित वेगळे अनुभव आले असतील किंवा मग मी हे का करतोय असा कधी प्रश्न पडला का?
का करतोय असा म्हणजे असा उद्विग्न प्रश्न मला कधी पडला नाही. मला उलट असं वाटलं की अरे ही आपल्याला संधी आली आहे तर आपण ही संधी घेऊयात आणि आपण करूयात, म्हणून मी ती सुरुवात केली. संपादकांना होकार दिला आणि मग आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी कधी संपादकांच्या बरोबर, कधी मी माझा स्वतः जाऊन ते मला कळवायचे की यावेळेला मला एक सुरेश खरे हवेत किंवा यावेळेला चव्हाणांचा, यशवंतराव चव्हाणांचंही काही साहित्य होतं ते मला हवेत, तर तुम्ही एवढं शूट करून अमुक तारखेला मला आणून द्या. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या लोकांचं मी शूट केलं आणि अनुभव म्हणशील तर त्यात खूप गमतीशीर आहेत, काही गंभीर पण आहेत. आता उदाहरणार्थ सुरेश खरेंचा फोटो मला घ्यायचा होता आणि आमचं आधी बोलणं झालं होतं. त्यावेळेला आजच्यासारखे मोबाईल किंवा हे काही नव्हतं, पत्र टाकलेलं होतं.
बरोबर.
आणि ते मला म्हणाले होते की मी गिरगावात साहित्य संघ मंदिरात अमुक वेळेला आहे, तुम्ही तिथे या आणि आपण तिथे छानपैकी करूयात, अमुक तमुक सगळी सोय आहे वगैरे वगैरे. मी तिथं गेलो आणि त्यांच्या काही कारणामुळे ते काही येऊ शकले नाहीत, त्यांना खूप उशीर झाला, फार संध्याकाळ होत आलेली होती. आणि ते आले आणि ते म्हणाले आता काय करायचं, आतमध्ये तर आम्ही जी जागा बघून ठेवली होती तिथे आम्ही म्हणजे मी स्वतः जागा बघितली की या बॅकग्राऊंडवर त्यांचा आपण फोटो घेऊयात, तर ते काही तिथं करणं शक्य नव्हतं. मग ते मला आग्रह करायला लागले की जा माझ्या घरी चला म्हणे आपण.
बर.
हां, मग मला अशी पंचायत होती की मला संध्याकाळची गाडी गाठून पुण्याला यायचं होतं परत, त्यामुळे मी म्हटलं की नको, त्यापेक्षा आपण जरा बाहेर बघूयात बरं, जरा मुंबईच्या सगळ्या भीड गर्दीमध्ये कुठं ते घेणार, अशी कुठे जागा मिळते का आपल्याला.
<chuckles>
आम्ही जरा साहित्य संघ मंदिराच्या जरा बाहेर आलो, एक उंच इमारत होती आणि पलीकडच्या बाजूला पण एक इमारत होती आणि त्या दोनच्या मध्ये असं एक लांब बोळ गेलेला होता आणि तिकडे असा अंधार, काही अस्पष्ट थोडे कपडे वाळतात मिळतात वगैरे असं दिसत होतं. मी त्यांना म्हटलं, खरे साहेब तुम्ही इथे उभे राहाल का, मी एक प्रयत्न करून बघतो कसं वाटतं ते. आणि तेही तयार झाले, असे आडेविडे घेतले नाही, ते ओके म्हटले मी थांबतो. ते तिथे थांबले, मी थोडा मागे गेलो आणि तो शॉट घेतला आणि अप्रतिम फोटो आला. मी त्यांना तो फोटो पाठवला, ते खूप खुश झाले. ते म्हणाले, अहो तुम्ही काय गंमतच केली, काय लाईट्स नाही काय नाही, रस्त्यात उभ्या उभ्या काढलेला फोटो म्हणजे इतका चांगला येतो हे मला माहीत नव्हतं, असा त्यांचा अभिप्राय होता नंतर.
वा.
तर हे जसं यांचं झालं तसं वेळेच्या बाबतीत म्हणजे आपण पण काही गोष्टी शिकल्या पाहिजेत. तर मला त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांचा फोटो घ्यायचा होता आणि त्यांच्यापर्यंत पोचायचं कसं, तर केसरीमध्ये रामभाऊ जोशी म्हणून एक काम करणारे गृहस्थ आहेत, म्हणजे संपादकाच्या पातळीवरचे गृहस्थ, त्यांचा आणि यशवंतरावांचा चांगला संबंध. म्हणून मी रामभाऊंना भेटलो आणि त्यांना म्हटलं, असं असं आहे, मला हे काम करायचं आणि याच्यासाठी मला एक फोटो घ्यायचा आहे. तर थांब म्हणे, मी विचारतो. तर रामभाऊ मला म्हणाले की चतुर्शृंगीच्या तिथे दादासाहेब चव्हाणांचा बंगला आहे, तिथे साहेब येणार आहेत आणि अमुक दिवशी येणार आहेत, परंतु त्यांनी सकाळी बरोबर सव्वा नऊला बोलले आणि दहा मिनिटाचा ते अवधी आपल्याला देणार आहेत, एवढं आमचं ठरलं. रामभाऊकडे मी केसरीत गेलो, आम्ही रिक्षा केली आणि बरोबर दहा मिनटं आधी पोचलो त्या जागेवरती.
अच्छा.
त्याच्यानंतर मी आम्ही बंगल्याच्या बाहेरच मुद्दाम त्या हिरवळीवर थांबलो, कुठे काढता येईल, इकडे येईल का तिकडे येईल का असं केलं. बरोबर डॉट साहेब पाच मिनिटात बाहेर आले.
त्याप्रमाणे त्यांना आता असं एकदम आपल्याला गडबडल्यासारखं होतं ना एवढा मोठा.
हो हो.
मग मी त्यांना विनंती केली, मी खुर्ची मांडूनच ठेवली होती. इथं मागे असं एक गॅरेज आहे आणि त्या गॅरेजच्या अशा मोठमोठ्या चौकटी होत्या त्यांच्या, ब्राऊन आणि व्हाईटच्या वगैरे, आणि त्याच्या पुढच्या बाजूला मी खुर्ची मांडली आणि एक फोटो त्यांचा तिथे घेतला.
बर.
त्याच्यानंतर मी त्यांना म्हटलं जरा इकडे बागेची पार्श्वभूमी होती, इथे एक आपण घेऊयात का? तर ठीक आहे म्हणाले. म्हणजे ते बोलले नाहीच ठीक आहे म्हणण्यापेक्षा उठले आणि त्यांनी तो फोटो मला घ्या म्हणाले, घेतला. आणि मग आता असं मी म्हणे त्यांनी हात केला की संपलं, आता नाही आपली वेळ झाली, ताबडतोब बाहेर गेले, ते गाडीत बसले निघून गेले. इतकं बरोबर वेळेत आणि त्या दहा मिनिटाच्या अवधीमध्ये मला तीन फोटो फक्त मिळाले, मनासारखे करता आले.
अरे बापरे,
हां, असा तो म्हणजे वेळेच्या बाबतीत असं कधी गेलो आहे अमुक असं असं नाही होत. आता असा काय वेंधळेपणाचे इतर लेखकांचे मला अनुभव आहेत, पण ते काही सांगण्यात अर्थ नाही. पण यशवंतरावांचं वेळेच्या बाबतीत किती माणसाने काटेकोर असलं पाहिजे हे एक उत्तम उदाहरण माझ्यासमोर आहे.
क्या बात आहे, मस्त. तुम्ही जे आता व्यक्तिचित्रण सांगितलं त्याच्या आधी तुम्ही वाड्यांचेही काही फोटो काढलेले आहेत, ते कशासाठी?
त्याचं काय माहिती आहे का, म्हणजे वाड्यांचे फोटो का काढावे वाटले मला, तर ती थोडंसं एक व्यक्तिगत कारण आहे म्हणा किंवा एखाद्या व्यक्तीचा स्वभाव असतो असं म्हणा. कसा माहिती आहे का, की मला असं वाटायचं की अरे ह्या ज्या काही आपल्या आसपासच्या भोवतालच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याशी आपलं काहीतरी नातं जोडलेलं असतं. भले ती इमारत असेल, एखादा वृक्ष असेल. मी शाळेत असताना असं झालं की आमच्या शेजारी शनिमारुतीचं मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये एक प्रचंड मोठा पिंपळाचं झाड होतं आणि आम्ही सुट्टीमध्ये किंवा इतर वेळी त्या मंदिरात खेळायचो, सावलीत खेळायचो आणि रात्रीच्या वेळी ती पिंपळ पानांची सळसळ आणि तो सगळा अनुभव आम्ही घेतलेला होता. तर लक्ष्मी रस्त्याचं जेव्हा रुंदीकरण झालं त्यावेळेला ते झाड पाडावं लागलं. आणि मग ते पाडत असताना मी शाळेत होतो, माझ्या हातात काहीच हे नव्हतं, काय म्हणता येईल त्याला, वस्तू किंवा काय हे कसं आपण जतन करू शकतो किंवा चित्ररूपात करता येईल का. तर त्यावेळेला म्हणजे संध्याकाळी शाळेतनं घरी आलो की ते मला बरंचसं झाड तुटलेलं दिसायचं. मग त्या त्यावेळेला त्या त्या प्रकारची त्याची सगळी स्केचेस करून ठेवली होती त्या संबंध पिंपळाच्या झाडाची, अगदी तुटेपर्यंत.
बर बर.
तर हा जो एक माणसाचा स्वभाव आहे काहीतरी आपण जपून ठेवण्याचा वेगळ्या स्वरूपामध्ये, प्रत्यक्ष झाड मला जपता आलं नाही पण निदान कागदावर तरी ते मी ठेवलं. तर तेव्हा मी जेव्हा त्या वा आमच्या पेठामध्ये मी अठ्ठावन्न साली पुण्यामध्ये आलो, म्हणजे त्यावेळेचा काळ किती वेगळा होता, छान टुमदार वाडे होते. पण हळूहळू हळूहळू स सत्तर बहात्तर नंतर पडझड पडझड म्हणजे पाळे पाडून नवीन इमारती बांधणं सुरू झालं. आणि मग मला असं वाटायला लागलं की अरे हा इतका सुंदर लाकडी सबंध नक्षीकाम केलेला वाडा होता, आता तो गेला, आता तिथे एक चक्क अशी मोठी ल सिमेंटची इमारत उभी राहिली.
हम्म हम्म.
मग मी असा विचार केला, निदान आपण ज्या गल्ल्यातनी राहतो त्या गल्ल्यातली तरी आपण एक चित्रण करून ठेवूयात, म्हणजे निदान फोटो म्हणून जतन करूयात. म्हणून मग मी रमणबाग शाळा जी आता आहे तर नारायणपेठेतली, तिथपासनं जी वाडे होती त्याची सुरुवात करत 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 असं त्या रस्त्याने उमरा गणपती चौकातून पुढे नागनाथ पार, खुना मुरलीधर असं करत टिळक रोडपर्यंत गेलो.
हम्म.
आणि दोन्ही वाड्या बाजूला खूप सुंदर फोटो होते, वाडे होते.
अच्छा.
तर हे सगळं क जतन करण्यामागचं जी भावना आहे ती महत्त्वाची आहे आणि म्हणून मला ते करावं असं वाटलं. आणि ते करत असताना मला हे जाणवलं की आपण अख्ख्या शहराचं नाही करू शकत, म्हणून मी आयुक्तांना एक पत्र लिहिलं पुणे महानगरपालिकेच्या, हे जे काही आता वाड्यांची पडझड चालली आहे तर हे तुम्ही छायाचित्राच्या स्वरूपात नोंदवून ठेवा, याचं काहीतरी डॉक्युमेंटेशन जे म्हणतात आपण ते करा. पण अर्थात त्याचं काही मला उत्तर बित्तर आलं नाही. मग पुढच्या वर्षी योगायोगाने जे महापौर होते ते माझ्या ओळखीचे होते. मी एकदा त्यांना म्हटलं असं असं आहे आणि हे आपण का करत नाही.
हम्म हम्म.
मी ते म्हणले आयुक्तांना एक पत्र लिही. मग मी त्यांना पत्र लिहिलं, त्याचंही काही उत्तर आलं नाही. मग ते म्हणले ह्याच्यात काय काय सोल्युशन तू सांगा मला काय करायचं. तर म्हणलं असं तुम्हाला करता येईल की तुम्ही इमारत बांधता त्यावेळेला अनेक कागदपत्र मागवता, त्यामध्ये हा एक क्लॉज घाला की त्या इमारतीचं किंवा ती जी काय वाडा असेल त्याची सर्व बाजूने छायाचित्र काढून द्यायला जोडा, म्हणजे आपोआपच तुमच्याकडे छायाचित्र येतील आणि तुम्हाला काहीच करावं लागणार नाही, पण जतन तर करून ठेवता येईल, असा तो मुद्दा होता. अर्थात तेही काही झालं नाही, पण मला जेवढं जतन करता आलं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला, असा तो विषय आहे.
वा, मस्तच काका. या व्यतिरिक्त काही छायाचित्रण तुम्ही केलंय का?
केलेत का बऱ्याचपैकी, म्हणजे व्यवसायासाठी म्हणून ज्या काही लागल्या असतील जाहिरातीच्या वस्तू वगैरे जे असतात ते तर केलंच, परंतु मुलं मुलांचे फोटो काढायला बहुतेकांना आवडतात, तसे मलाही आवडत होते, तसे मुलांचे पण मी खूप फोटो केले. पण विशेष करून वनस्पतीमध्ये मला जास्त रुची आहे आणि वेगवेगळ्या वनस्पतींचे आकार, त्याची फळं, त्याची पानं, फुलं याचेसुद्धा एक वैशिष्ट्यपूर्ण मांडणी करता येते. आणि कुठल्या वनस्पतीचा कुठल्या उजेडामध्ये किंवा कुठल्या बाजूने फोटो घ्यावा हेही खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे आता उदाहरणार्थ असं जर सांगायचं झालं, एखादा आंबा आहे, आंब्याचा जर फोटो तुम्हाला घ्यायचा असेल तर तुमच्या असं लक्षात येईल की दक्षिणेकडनं ऊन फार येतं आणि म्हणून आंब्याच्या बाजूचा म्हणजे दक्षिण बाजूला पहिल्यांदा मोहर येतो. म्हणजे असा जर कोणी फोटो घेतला तर एका बाजूला मोहर आणि एका बाजूला काहीच नाही आहे.
बर.
तर ही जी गोष्ट निसर्गातली गंमत आहे ही तुम्हाला कळली पाहिजे. हा हा एक भाग. तसं दुसरी गोष्ट अशी आहे की शंख आहे किंवा शिंपला आहे, तर त्याचा फोटो घ्यायचा म्हणून आपण तो असा मांडायला लागलो इकडे तिकडे तर तो अंग चोरून गप्प बसून राहतो.
मग तो जोपर्यंत सगळा आता आपला शत्रू गेला असं त्याला वाटतं आणि मग तो जेव्हा ती गोगलगाय असे पाय पसरून चालायला लागते तोपर्यंत थांबून नेमका तो आपल्याला फोटो घेता आला पाहिजे.
बरोबर.
हे जसं आहे तसं वनस्पतीचं सुद्धा आज रंगीत जमाना आहे. म्हणजे डाळिंबावर जर तुम्ही फोटो काढला तर डाळिंबाचा पोपटी रंग आणि त्याचा लाल भडक जो काही रंग आहे फळाचा तो दिसू शकतो.
हम्म, हम्म.
परंतु ते जर कृष्णधवल छायाचित्र करायचं असेल तर तो मागचा जो पोपटी आहे तो इतका light असला पाहिजे की तरच ते त्याच्यावरचं तांबडं फळ काळपट दिसेल, परंतु पानं सुट्टी उठून दिसेल.
बरोबर.
मग कुठल्या बाजू म्हणजे झाडावर भरपूर फळं आहेत तर त्यातलं नेमकं फळ कुठलं घ्यायचं आणि कुठे नवी पालवी आली आहे त्याच्यावरचं फळ फोटो घ्यायचा.
बर.
तर हा जो बारकावा आहे ना, हा म्हणजे वनस्पतीशास्त्रातलं तुम्हाला कळलं पाहिजे असं नाही, तुम्हाला त्या रंगा याच्या शेड्स ज्या आहेत ब्लॅक अँड व्हाईटमध्ये कन्वर्ट होताना रंगाचा जो काही भाग आहे, पिवळा असेल तर तो कसं किती कन्वर्ट होईल, किती पर्सेंटनी होईल, चाळीस तीस टक्के होईल. पण जर डीप ब्लू घेतला तो आणखी साठ साठ टक्क्यावर जाईल, मॅजेंटा घेतला तर तो नव्वद टक्के काळा होईल.
बरोबर.
हे सगळं ज्ञान सी एम वाय केचं आहे. हे जर तुम्हाला असेल तर ब्लॅक अँड व्हाईटमधले फोटो उत्तमच येतील.
ग्रेट. जनरली आता मला जेव्हा काम येतं काका, तेव्हा मी दोन चार लाईट्स किंवा दोन तीन lenses घेऊन जातो, त्याच्याबरोबर सगळा लवाजमा मी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून मला ती परिस्थिती माहीत नाही की आता काय मला light मिळेल किंवा काय प्र परिस्थिती असेल. तुम्ही त्यावेळेस छायाचित्रण करताना कसा छायाप्रकाशाचा मेळ घातला?
माझं पहिलं एक काय म्हणता येईल त्याला तत्व म्हणता येईल असं की आपण कॅमेऱ्यातनं बघितलं काय किंवा साध्या डोळ्यांनी पाहिलं काय, जे समोरचं दृश्य आपल्याला दिसतं ज्याची आपल्या मेंदूवर नोंद होते, तर camera हा फक्त बघणार असतो, त्याला संवेदना नसतात, आपल्याला संवेदना असतात. तर त्यामुळे माझं असं म्हणजे अजूनही ठाम मत आहे आणि मी आतापर्यंत त्याच पद्धतीने काम केलं की इतर जी त्याला कृत्रिम अशी जी साधनं आहेत, गरज असेल ठीक आहे, जेव्हा तुम्ही Industrial photography करता आणि ते मशीन चारी बाजूनी दिसलंच पाहिजे अशी गोष्ट असते, त्यावेळेला वेगळी गोष्ट असते.
हम्म.
परंतु माझ्याकडे येणाऱ्या कामाचं स्वरूप होतं हे वेगळं होतं. आणि विशेष करून पोर्ट्रेट करत असताना मी हाच विचार केला की नॉर्मल डोळ्यांनी जसं दिसतं तसं नॉर्मल लेन्सनी काम करायचं. आणि मग ही जी त्याला रिफ्लेक्टर पाहिजे अमुक तमुक या गोष्टीची मला कधी गरज भासली नाही. त्याचं कारण असं म्हणजे मी विचारच केला नाही ना, आतापर्यंत एवढे फोटो काढले तर त्या त्या वेळेला त्या त्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारचा उजेड कुठून येतो आहे याचं एकदा तुम्ही निरीक्षण केलं की इथून हा उजेड येतो आहे तर फक्त त्या व्यक्तीला आपण तिथे थांबवायचं. काय झालं याच्यामध्ये बरीचशा व्यक्ती ह्या खूपच वयस्कर होत्या, म्हणजे काही माणसांना उठून सुद्धा बसणं तिकडं अवघड होतं.
हम्म, हम्म.
तर अशा वेळेला आपण कसं ॲडजस्ट करू शकतो. मी अनेकदा म्हणजे नुसता पांढरं कापड तिकडे धरून तेवढा जो मंद उजेड आला आहे तेवढा घरातलीच माणसं उपयोगाला घेऊन ते काढायचं. अशा प्रकारे ते काम केलेलं आहे. त्यामुळे नॉर्मल लेन्सवरती नॉर्मल डोळ्याला जसं दिसतं हा विचार करून मी बहुतेक सगळं काम केलेलं आहे.
अच्छा.
तर याच्यामध्ये प्रकाश आणि छायाप्रकाश हा जो तुम्हाला मेळ म्हणतोस तर तो मेळ हाच आहे की कुठल्या बाजूने प्रकाश आता येतोय आणि त्याचा आपण कसा वापर करून घ्यायचा.
बरं.
म्हणजे मी जेव्हा जात असे तेव्हा ती व्यक्ती खुर्चीवर बसलेली असे तिकडे, परंतु मी संबंध ती खोली हिंडून बघू बघायचो की इकडच्या बाजूने हा एवढा मंद उजेड येतोय, मग ह्या व्यक्तीला इथं आपण थांबवलं तर इकडे खिडकी आहे, मग त्याच्यात थोडं कापड लावलं की तिकडचा अगेन्स्ट light बंद होईल. या इतक्या किरकोळ गोष्टी करून सगळे फोटो केले.
हं, हं, हं.
म्हणजे सुरेश खरेंचं मी उदाहरण दिले तर दोन इमारतींच्या ते मला एक जजमेंट आलेलं होतं की नाही हे याचा हा असा येणारच. म्हणजे माझ्याकडे अरुण साधू आले होते, ते इतकं घाईत आले होते आणि म्हणले अरे असं असं मला हे करायचं.
बर.
मी ऑफिसमध्येच त्यांचा फोटो घेतला, तुला दाखवीन मी तो. तो इतका सुंदर फोटो येऊन गेला, काही light नाही, काही नाही, काही नाही, नॉर्मल डोळ्यांनी नॉर्मल लेन्सनी पाच मिनिटात काढलेला फोटो.
बर.
अशा हां, तर हा जो आहे ना, एक तर तो आत्मविश्वास पाहिजे आणि मगाशी मी म्हणलं तर ग्रे स्केल आपल्याला परफेक्ट लक्षात असलं पाहिजे की या आता मी जे करतोय या गृहस्थांचा आता मी इथं फोटो घेतोय त्याच्या मागे जी खिडकीची उभी पट्टी गेलेली आहे लोखंडाची, तिला ब्राऊन कलर लावलेला आहे, तर ह्या माणसाच्या डोक्यातनं बांबूवर गेला आहे असं दिसण्याची शक्यता आहे.
क्या बात है. हं.
तर ती पट्टी आणि ह्या माणसाला किती अंतर ठेवलं पाहिजे किंवा ते कापडाने झाकलं पाहिजे का, किंवा तो अँगल बदलला पाहिजे, ह्या इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, या जर लक्षात ठेवल्या तर हा मेळ सहज घालता येतो.
करेक्ट.
इक्विपमेंट असावी त्याला माझा विरोध नाही, परंतु ती कमीत कमी वापरता आली तर जास्त चांगलं, म्हणजे जास्त नैसर्गिक पद्धतीने फोटो येऊ शकतो.
वा. आताच्या उत्तराबरोबरच्या लागूनच की बदलत्या तंत्रज्ञानाबद्दल तुम्हाला काय सांगावं असं वाटेल?
काय तंत्रज्ञान हे नेहमी सगळ्याच विषयातलं बदलतच असतं. या विषयातले खूप चांगले बदल झाले, खूप चांगल्या तऱ्हेची यंत्रणा उभी राहते, नवीन नवीन गोष्टी घडत जात आहेत, परंतु यातला आत्मा हरवत जातो की काय असं मला वाटायला लागलं आहे.
बरोबर.
कसं आहे की म्हणजे मी जेव्हा हे करायला लागलो आर्ट स्कूलमध्ये, मी जेव्हा शिकत होतो camera आणि हे, त्यावेळेला पाचशे रुपये काहीतरी त्यावेळेस कॅमेऱ्याची किंमत होती, पण तोही आम्हाला सहजपणे घेता आला नाही, अशी त्यावेळेची परिस्थिती होती.
हं, हं, हं.
आज तुम्हाला तुमचे पालक लाखोचे कॅमेरे हातामध्ये देतात, सहजपणे देतात, तुम्हाला ते लाख कसे मिळवले हे कळत नाही, परंतु लाखाचा camera तुमच्या मागे आला आहे, कदाचित तुम्ही त्यातलं तंत्र थोडं शिकून घ्याल, हे ठीक आहे, परंतु आपल्या हातात एवढी मोठी एवढ्या किमतीची वस्तू दिली आहे तर ती नुसती अशी वाया घालून चालणार नाही.
हं.
त्या कॅमेऱ्यात तुमचा जीव किती आहे, म्हणजे ती वस्तू जपणं अशा अर्थाने मी जीव म्हणत नाही आहे, त्या कॅमेऱ्यात जीव असणं म्हणजे ह्या कॅमेऱ्यातनं मी जगाकडे कसं पाहतोय.
करेक्ट.
हा camera म्हणजे नुसता डोळा नाही, तो सर्जनशील डोळा आहे.
बरोबर.
त्यामुळे आपल्या अवतीभोवती जे घडतं आहे ते जे काही घडतं आहे ते सामान्य माणूस ज्या पद्धतीने पाहतो ते बघणं वेगळं आणि तुम्ही पाहता ते बघणं वेगळं. म्हणजे आता मी परवा एक असा फोटो पाहिला की जुन्या ज्या बैलगाड्या आहेत त्या सगळ्या आता कोणी वापरत नाही, त्याची चाकं अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडलेली आहेत आणि शेजारी एक मोठा दिमागदार चाकांचा ट्रॅक्टर उभा आहे.
हं.
हा जो विरोधाभास त्यांनी त्या फोटोतनं घेतलेला आहे, तर हा तुमचा बघण्याचा दृष्टिकोन असला पाहिजे आणि तशा दृष्टीने काम केलं पाहिजे.
बर.
यंत्रामध्ये नुसतं टिपणं हा काही मुद्दा नाही आहे किंवा कुठल्या अगदी कुठल्याही समारंभाचे जरी तुम्ही फोटो काढलेत तरी नुसते नवरा नवरीचे फोटो घेतले असे असं नाही.
नाही होत.
म्हणजे मी जी फोटोग्राफीचं प्रदर्शन बनवलं होतं त्याच्यामध्ये भावमुद्रा लेखकांच्या असं त्याला नाव दिलं होतं.
बर.
तर ती जी मुद्रा आहे ती त्याच्यावरचे जे भाव आहेत ते टिपता आलं पाहिजेत आणि मग त्या मुद्रा आपण लोकांपुढे मांडल्या पाहिजेत. नुसती चित्र म्हणजे ती तुम्ही नुसती काय म्हणतात चित्रांचं डॉक्युमेंटेशन केल्यासारखी फोटो काढता.
हं, हं.
पाचशे फोटो काढून त्यातले तीन निवडणार असेल तर काय उपयोग? आम्ही आमच्या वेळेला छत्तीस काढून त्यातले जवळजवळ तीस तरी निवडतो, दोन चार आमचे जायचे वाया.
हं.
तर त्याचं कारण काय होतं तर आत्मविश्वास होता. आणि आत्मविश्वास का होता तर आम्हाला कमतरता होती. हा रोल जर गेला तर पुन्हा आणखी वेगळा खर्च.
<chuckles>
तर त्याच्याऐवजी आपण कॉन्फिडन्सने ते केलंच पाहिजे. म्हणजे त्यात सैलपणा नव्हता.
बरोबर.
आज सैलपणा आहे की ठीक आहे जाऊ दे, दहावीस गेले म्हणून काही फरक पडत नाही, तर ते होतं कामा नये. आज सुद्धा तसं होतं कामा नये. आज सुद्धा तुमच्याकडे उगाच्या उगाच फडाफडा दृश्य उडवणं ह्यात काय फार मोठं कौतुक नाही.
नाही.
नेमका बरोबर ते दृश्य असं टिपलं पाहिजे की बस ह्याच्या पुढे नाही, असं आपल्याला जाणवलं पाहिजे.
करेक्ट.
हे तुम्ही सगळ्या मंडळींनी लक्षात घ्यायला पाहिजे.
क्या बात आहे. म्हणजे पॉईंट करेक्ट आहे. यालाच म्हणजे आता तुम्ही अगदी परखड भाषेत आता जनरेशननी काय करायला पाहिजे हे क्लिअर केलं आहे. म्हणजे मी अनेक वेळा ऑफिसमध्ये, गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये जेव्हा जातो तेव्हा तिथं डार्करूमचा किंवा मला एनलार्जर मी तिथं अनेक वेळा पाहिलं आहे.
हो हो
तर एनलार्जरवर तुम्ही काम केलं आहे का किंवा डार्करूम तुम्ही वापरली का किंवा तेव्हा प्रिंटिंग केलं आहे का कधी?
होय. त्यावेळेला म्हणजे कसं व्हायचं, बा बारीक सारीक ठिकाणी सारखं म्हणजे आपल्याला जे प्रयोग करायचे म्हणजे काउंट एवढे दिले तर काय होईल आणि काउंट कमी केले तर काय होईल, मध्येच थोडेसे हाताचा वापर केला तर काय, हे बाहेरनं जर काढून घ्यायचे म्हटलं तर ते शक्य नसायचं.
शक्य नाही होत.
अनेक फोटो म्हणजे असे म्हणजे त्याचे प्रिंट्स वेगवेगळ्या गमतीशीर झालेले आहेत. मध्येच नुसतं नुसतं असं बोट फिरवल्याने काय होतं, हे जे खेळ करायचे होते त्यासाठी मी खास तो डार्करूम आणि एनलार्जर वगैरे सगळं त्या पद्धतीचं तेव्हा घेतलं होतं आणि त्यात खूप प्रयोग केले मी त्या ह्याच्यामध्ये.
ग्रेट. मला आता म्हणजे आता मी का आता तुम्ही आता म्हटलं जसं बोटं फिरवली म्हणजे डॉजिंग बर्निंग आपण जे मी थोडं शिकलो आहे, म्हणजे मी थोडं वापरलं आहे, पण तुमच्या तुम्ही जास्त ते वापरलं असेल किंवा ते प्रॅक्टिकली यूजही केलं असेल कधीतरी, पण आत्ताच्या जनरेशनला डॉजिंग बर्निंग हा फक्त फोटोशॉपमधला खेळ आहे हे वाटतं, पण ते ॲक्च्युअल तुम्ही वापरून वापरलेलं आहे.
हो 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 केलंय. हो, वापरलं. त्याचं कारण सांगतो, ते जजमेंट असलं पाहिजे तुम्हाला की आपण निगेटिव्ह बघत असताना ही किती ट्रान्सपरंट आहे, म्हणजे इथे याचं किती काळं होणार आहे, ह्याचं जे काही जजमेंट आहे ना, आणि ते असं पटकन येत नाही आणि आजच्या पिढीला येणार नाही तो त्यांचा दोष नाही आहे, त्याचं कारण त्यांच्या पुढे ते नाही आहे.
हं, हं.
ते नव्या तंत्राने जे काय करतील ते करतील, त्यामुळे त्यांना असा नाही दोष देता येणार की आम्हाला येत तुम्हाला येत नाही, याला काय अर्थ नाही.
हं, हं. <chuckles>
हां, फक्त आत्मविश्वास असला पाहिजे, कुठल्या नव्या तंत्राचा आत्मविश्वास असला पाहिजे.
करेक्ट, करेक्ट.
फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की अशी उधळल्यासारखे पाचशे फोटो काढून त्यातले चार चार नका निवडू.
हां, आता तुम्ही आता जे म्हटलं ना की आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा याच्यात सपोर्ट झालेला आहे आताच्या कॅमेऱ्यामध्ये, तेव्हा मला जेव्हा पोर्ट्रेट काढायचं असतं तेव्हा camera सजेस्ट करतो की फोटो कुठला चांगला येईल.
हो हो हो.
माझं स्वतःचं डोकं नाही चालवत मी.
पण आता काय ते तंत्र आहे, त्याला काय इलाज नाही.
तंत्र आहे.
आणि ते जर आमच्यासमोर मांडलंय तर मग कशाला उगाचच्या उगाच डोकं खाजवत बसा, हेच करा ना, असं साहजिक आहे.
<laughs>
म्हणजे त्याला काही इलाज नाही, ते होणार.
करेक्ट. साहित्य वैभव या दिनदर्शिकेबद्दल थोडंफार सांगा ना काका.
त्याचं असं आहे की मी अगदी सुरुवातीला आपण जे बोललो की एका मासिकासाठी मी काम केलं, त्या मासिकासाठी फक्त दहा फोटो झाले आणि तो विषय संपला.
हं.
म्हणजे नंतर पुढे काही करायची कारण नव्हतं, म्हणजे ते माझं कामच नव्हतं, तर मला त्या दहाच फोटोचे पैसे मिळणार होते. पण ते दहा करत असताना जवळपास वर्षभराच्या कालावधीत माझ्या असं लक्षात आलं की अरे हे सुद्धा करणं गरजेचं आहे.
हं.
हे जे काही आपण करतो आहोत तर अनेकांना लेखक ठाऊकच नसतो, म्हणजे नुसतं वाचलेलं असतं, पुस्तकं वाचलेली असतात, परंतु लेखक कसा दिसतो, कुठे असतो, काय कर काही माहिती नसतं.
हं, हं.
तर मग आपण हे डॉक्युमेंटेशन म्हणून एक दस्तऐवज मराठीतला म्हणून आपण ही साहित्यिकांची फोटो पुढे काढणं चालू ठेवूया.
बर.
आणि नंतर मग मी तसेच पुढे चालू ठेवलं. म्हणजे काय करायचं, मी आज दैनंदिनी तो वर्तमानपत्रातली बघायची, आज कोण संध्याकाळी कोण विजय तेंडुलकर येणार आहे, जाऊन भेटायचं, जाताना camera घेऊनच जायचं. समजा जमला बा व्याख्यान होण्याच्या आधी इकडे तिकडे चार दोन तर काढून घ्यायचे.
हं.
आपल्याला मनासारखे आले नाही तर त्यांना विनंती करायची की बुवा मी काढले जाता पण ते काही मला तितके योग्य वाटत नाही, आपण मी मला पुन्हा काढायची इच्छा आहे. मग ते कुठे वेळ देतील त्यावेळेस त्यांच्याकडे परत जायचं, पुन्हा काढायचं.
हं.
असं काही काही लेखकांचे मी अक्षरशः पंचवीस तीस अख्खा रोलच्या रोल एका माणसावर संपवलेला आहे, इतके त्यांची चित्र घेतलेली आहेत.
बर.
तर हे करत असताना मग नंतर माझ्या लक्षात आलं की हे वर्तमानपत्रामध्ये किंवा इतरत्र मला लोक मागायला लागले, आजच्यासारखी सोय नव्हती पटकन पाठवायची, तर त्या ते डार्करूमचा तो विषय तिथे आहे, मग पटकन आपला काढला फोटो देऊन टाकला त्याचा प्रिंट काढून.
हं.
तर हे जेव्हा सुरू झालं तेव्हा माझ्या लक्षात आलं की कॉमन माणसाला हे कसं दिसेल, कॉमन माणसाच्या घरामध्ये तेंडुलकर कसे दिसतात, शंकरराव खरात कसे दिसतात, कुठे माहिती असतं कोणाला.
वा.
तर मग कॉमन माणसाच्या घरात ते जायचे असतील तर काय, तर त्याला दिनदर्शिका हा एक उपाय आहे आणि मग आपण दिनदर्शिका करावी.
हं.
म्हणून मग मी काय एक सहा लेखकांची छायाचित्र जी काढलेली होती मी ती सहा चित्र, असं सहा पाणी आणि खाली दोन महिन्याच्या तारखा. पण मग नंतर मी लक्षात आलं की नुसतंच पु ल देशपांडे किंवा नुसतेच काही सुरेश खरे म्हणण्यापेक्षा लेखकाची माहिती तरी किती असते लोकांना, सुरेश खरेंनी किती नाटकं दिग्दर्शित केली, किती लिहिली, काय केलं हे माहीत नसतं.
हो.
तर मग त्यातला एखादा जाणकार माणूस घेऊन की ज्यांनी खरेंच्या नाटकावर अभ्यास केला किंवा ज्यांनी तेंडुलकरांचा अभ्यास केला, अशी पी एच डी केलेली माणसं शोधून काढून त्यांच्याकडनं मी लेख लिहून घेतले आणि तुम्ही या व्यक्तीवरती हा लेख लिहा, आणि मग त्या दिनदर्शिकेच्या मागच्या बाजूला त्या व्यक्तीवरचा एक लेख असतो.
वा.
आणि तशा प्रकारे आता जवळपास बावीस वर्ष मी ती दिनदर्शिका ओळीने करतो आहे.
क्या बात है.
हां, तर हे लेखक घरामध्ये दिसला पाहिजे, लोकांना कळला पाहिजे आणि ह्याचं एक दस्तऐवज आपल्याकडे असला पाहिजे. आता नाहीच आहे मराठी भाषेमध्ये. म्हणजे आता जेव्हा कधी काही असा प्रश्न येतो, एखादा व्यक्ती आता जे दिवंगत आहेत त्यांचे तर फारच प्रश्न येतात, मग ते करणं गरजेचं आहे ना, म्हणून मी त्या हेतूने ते केलेलं आहे.
Correct. करेक्ट. तुम्ही मागे एकदा मला म्हटलं, म्हणजे आमचं बोलणं झालं त्यावेळेस की मी ज्या पुस्त ज्या ज्या लेखकाचं वाचतोय तो दिसतो कसा हे लोकांना कळलं पाहिजे.
हां, अगदी बरोबर. मग त्याचं गमतीशीर उदाहरण सांगतो ना. मी जेव्हा एक त्रेसष्टावं साहित्य संमेलन लावलं त्यावेळेस सगळी मंडळी बघत होती आणि मी मागे उभं राहून, मला कोणी ओळखत नव्हतं, मागे उभं राहून आपल्याबद्दल काय बोलतात लोक, वाईट आहेत, चांगले आहेत वगैरे असं जे ऐकायचं असतं ना.
अच्छा.
तर एका फोटोजवळ दोन मुलं बोलत होती, अरे हे विसव वाळिंबे होय, हे तर नागनाथ महाराजवळ आपण रोज पाहतो, सकाळी दुधाला येतात, माहीतच नसतात, त्यांची पुस्तकं वाचली, सगळी झाली.
<laughs>
तर हे जे आहे हा त्यातला म्हणजे जरी हा किस्सा म्हणून जरी असला तरी अशीच अवस्था असते.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
तर शक्यतो ते लोकांना दिसावेत, कळावेत, असा याच्यामागचा हेतू.
बरोबर. म्हणजे बावीस वर्ष तुम्ही ही दिनदर्शिका चालवताय. बावीस वर्ष म्हणजे काय कमी काळ नाही आहे. आणि बावीस त्याच्या आधी जे काय तुम्ही काम केलं आहे त्याच्या पुढे आता जयदीप म्हणजे तुमचा मुलगा आता पुढे सांभाळतोय. आणि आता महाराष्ट्रात कुठेही लेखकाच्या फोटोची रिक्वायरमेंट लागली तर महाराष्ट्र तुम्हाला किंवा गमनाच्या ऑफिसमध्ये किंवा जयदीपला फोन येतो. या तुमच्या कामाचं फलितच समजायचं थोडक्यात.
बरोबर आहे, असं म्हणायला हरकत नाही.
आपण आता ज्या जागेत बसलो आहे ती जागा म्हणजे काकांचं निसर्गाबद्दलचं आणि लहान मुलांबद्दलचं प्रेम. त्या जागेचं नाव आहे विद्याविहार. मुलांच्या प्रेमाखातर आणि मुलांना लहानपणापासून निसर्गाबद्दल प्रेम वाटावं यासाठी काकांनी स्वतःहून परिश्रम घेऊन ती जागा उभी केलेली आहे. त्या जागेत काका आम्हाला ही मुलाखत घेता आली, खरं त्याबद्दल खरोखर मनापासून आभार.